नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी खुशखबर, DA-DR वाढीसह आणखी 7 भेटवस्तू मिळणार. जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी 2025 हे नवीन वर्ष आनंदाचे असणार आहे. दिवाळीपूर्वीच मोदी सरकारने महागाई भत्ता DA आणि महागाई मदत DR मध्ये 3% वाढ जाहीर केली होती, ज्यामुळे ती 53% पर्यंत वाढली आहे. आता नव्या वर्षात पुन्हा एकदा DA आणि DR मध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. याशिवाय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आणखी अनेक भेटवस्तू मिळण्याची अपेक्षा आहे. या भेटवस्तूमध्ये 18 महिन्यांचा DA थकबाकीचे पेमेंट, इतर भत्त्यांमध्ये वाढ आणि वेतन संरचनेत सुधारणा याचा समावेश असू शकतो. महागाई भत्ता कसा मोजला जातो? DAची गणना करण्यासाठी पुढील प्रमाणे सूत्र वापरले जाते. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी DA टक्के बरोबर AICPIची सरासरी, आधारभूत वर्ष 2001 बरोबर 100, गेल्या 12 महिन्यांसाठी 115.76, 115.76 गुणिला 100. सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी DA बरोबर AICPIची सरासरी, आधारभूत वर्ष 2001 बरोबर 100, गेल्या 3 महिन्यांसाठी 126.33 ऑब्लिक 126.33 गुणिला 100. AICPI निर्देशांक जुलै ते ऑक्टोबर 2024 पर्यंत 144.5 वर पोहोचला आहे. DA score 55.05% वर नेला आहे. जर हा निर्देशांक नोव्हेंबर आणि डिसेंबर मध्ये 145.3 वर पोहोचला तर जानेवारी 2025 मध्ये DA 56% वाढू शकतो. 7 अतिरिक्त फायदे. DA वाढीशिवाय इतर फायदे उपलब्ध आहेत. 18 महिन्यांची DA थकबाकी. कोविड कालावधीत रोखलेली 18 महिन्यांची DA थकबाकी भरली जाऊ शकते. HRA मध्ये वाढ. DA 50% पेक्षा जास्त असल्यास घर भाडे भत्ता HRA देखील वाढवला जाऊ शकतो. TA मध्ये वाढ. परिवहन भत्ता TA मध्ये देखील सुधारणा होण्याची शक्यता आहे. मुलांचा शिक्षण भत्ता हा भत्ता देखील वाढू शकतो. ड्रेस भत्ता. आरोग्य मंत्रालयाने अलीकडेच ड्रेस भत्त्यात 25% वाढ केली आहे. नर्सिंग भत्ता. केंद्र सरकारी रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या परिचारिकांच्या नर्सिंग भत्त्यात 25% वाढ करण्यात आली आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल. 8व्या वेतन आयोगाच्या मागणीसह फिटमेंट फॅक्टरमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. पगार आणि पेन्शनवर परिणाम. DA मध्ये वाढ झाल्याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनवर होणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 18,000 रुपये असेल तर DA 3% वाढीमुळे त्यांच्या पगारात 540 रुपयांची वाढ होईल. जास्तीत जास्त 2,50,000 रुपये पगार घेणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या पगारात 7,500 रुपयाची वाढ होईल. किमान 9,000 पेन्शन 9,000 रुपये पेन्शन घेणाऱ्या पेन्शनधारकाला 270 रुपये अधिक मिळतील आणि जास्तीत जास्त 1,25,000 रुपये पेन्शन मिळवणाऱ्या पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 3,750 रुपयांची वाढ होईल. 18 महिन्यांची थकबाकी भरण्याची शक्यता. कोविड-19 महामारीच्या काळात सरकारने 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021 पर्यंत DA वाढीवर विराम दिला होता. या कालावधीत 3 DA वाढ जानेवारी 2020, जुलै 2020 आणि जानेवारी 2021 थांबवण्यात आल्या. या 18 महिन्यांची थकबाकी DA देण्याची मागणी कर्मचारी संघटना सातत्याने करत आहेत. सरकारने ही मागणी मान्य केल्यास कर्मचाऱ्यांना थकबाकी म्हणून मोठी रक्कम मिळू शकते. मात्र या संदर्भात सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. ही प्रक्रिया कधी व कशी जाहीर केली जाईल? DA हाईकच्या प्रक्रियेत खालील चरणांचा समावेश आहे. AICPI डेटाचे संकलन आणि विश्लेषण, वित्त मंत्रालयाकडून प्रस्ताव तयार करणे, कॅबिनेट मंजुरी, अधिकृत अधिसूचना जारी करणे, अंमलबजावणी आणि थकबाकी भरणे. साधारणतः जानेवारी ते जून या कालावधीसाठी महागाई भत्ता वाढ मार्चमध्ये होळीच्या आसपास जाहीर केली आहे, तर जुलै ते डिसेंबर या कालावधीसाठी ही घोषणा दिवाळीच्या आसपास ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये केली जाते. धन्यवाद.